की तुमचं आमचं नातं काय?
जय. जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय.
स्वतःला तथाकथित पत्रकार म्हणवणारा, पुरोगामी महाराष्ट्राचा प्रतिनिधित्व करतो असा समजणारा एक विकृत मनोवृत्तीचा माणूस कुठेतरी येतो आणि अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत असलेल्या शिवाजी महाराजांबद्दल, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द वापरतो. एवढंच नव्हे तर राष्ट्रमाता जिजाऊंवर देखील ज्याची लायकी नाही, ज्यांच्या पायाची धूळ म्हणून ज्याची लायकी नाही, तो येऊन चिखलफेक करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि शासन हे सगळं मूकपणे, मूक संमती असल्यासारखं जर बघत असेल तर मराठा महासंघ हे सगळं काही सहन करणार नाही. मराठा महासंघच नाही, जे ज्यां जी जी व्यक्ती शिवाजी महाराजांना आणि राष्ट्रमाता जिजाऊंना आपलं आदर्श मानते ती कुठलीही व्यक्ती, कुठल्याही समाजाची असो, कुठल्याही धर्माची असो, ती व्यक्ती व्यक्ती म्हणून ह्या विकृत मनोवृत्तीला माफ करणार नाही. म्हणून आज जे आम्ही निवेदन दिलेलं आहे मराठा महासंघातर्फे माननीय जिल्हाधिकाऱ्यांना, तर त्यातनं आम्ही विनंती केलेली आहे शासनाला की ही विकृत मनोवृत्ती आपण वेळीच ठेचावी आणि त्यांना धडा धडा दिला जाईल, मागच्याच ठे पुढच्याच ठेच मागचा शहाणा, अशा पद्धतीने याच्यावर आपण कारवाई करावी अशी आम्ही विनंती करतो आहे. आणि जर का शासनाने याची दखल घेतली नाही तर हे महाराष्ट्र महाराष्ट्रभरच नाही तर अखंड हिंदुस्थानभर या आम्ही आंदोलन उभं करू आणि अशा विकृत मनोवृत्तीला त्यांच्याच भाषेत मग आम्ही उत्तर देऊ. धन्यवाद.
संकुचित विचारधारेची काही लोक समाजात दरी निर्माण करतात आणि त्यांचा भावनांचा प्रश्न मांडून अनेक लोकांमध्ये विचारधारा बदलतात. महापुरुषांवर कोणीतरी यावं आणि काहीही बोलावं यासाठी कठोर असा कायदा व्हावा यासाठी आज आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांवर अपशब्द वापरताना माझी जात मोठी हा गैरसमज त्या व्यक्तीने दूर करावा. कोरटकर सारख्या व्यक्तीवर गंभीर असे गुन्हे दाखल व्हावेत आणि पुढील काळात एक कठोर कायदा यावा की महापुरुषांवर जो काही बोलेल त्याला किमान सहा महिने इथे जामीन मिळणार नाही आणि पुढील काळात कोणीही महापुरुषांबद्दल बोलताना वचक ठेवेल एवढा एक कठोर कायदा शासनाने या ठिकाणी आणावा यासाठी आम्ही या ठिकाणी जमलो आहोत. धन्यवाद.
पत्रकार, स्वयंघोषित पत्रकार समजणारा प्रशांत कोरटकर नावाचा एक विकृत मनोवृत्तीचा जो व्यक्ती आहे, त्यांनी काल एक विशिष्ट समाजाबद्दल बोलण्यात आलं, या समाजाच्या नादी नका लागू आणि काही काही इतिहासाचे चुकीचे दाखले देत होता. माननीय इतिहास इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना गलिच्छ भाषेत त्यांनी जशी शिवीगाळ केली आणि मराठा समाजाला डिवचण्याचं काम केलं, त्याचा अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे मी जाहीर निषेध करतो. आणि अशी मनोवृत्ती जर पुढे जर दिसली तर नक्की मराठा महासंघ त्यांच्या शब्दात किंवा त्यांच्या भाषेत उत्तर दिलं जाईल, हे नक्की शासनाने दखल घ्यावी.
अगदी काल परवा नागपूर येथील विकृत प्रवृत्तीचे प्रशांत कोरटकर नावाच्या ग्रस्तांनी इतिहासकार इंद्रजित सावंत यांना फोन करून जे आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे, संबंध हिंदुस्थान ज्यांना आपला आदर्श मानतो, अशा राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांविषयी असतील, छत्रपती संभाजी महाराजांविषयी असेल, अतिशय खालच्या भाषेत वक्तव्य करून त्यांच्याविषयी गलिच्छ भाषा वापरून त्यांच्याविषयी खूप असं घाण बोलल्यामुळं आम्ही समस्त अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं या विकृत व्यक्तीचा निषेध करतो. त्यांच्याबाबत आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही या निवेदनाद्वारे मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो, कारण त्यांच्याकडे गृहमंत्रीपद आहे, अशा या विकृत माणसाचं ताबडतोब गुन्हा दाखल करून त्यांना कठोरात कठोर शासन करावं अशी आम्ही अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं निवेदन देत आहोत.